पुढे पुढच्या घडामोडीकडे. कोण होतास तू, काय झालास तू असं म्हणत Sangeeta Tiwari यांनी Sunil Tatkareंवर टीका केली आहे. मयुरी हगवणेला न्याय न देणं ही तटकरेंसाठी कायद्याची चौकट आहे का, असा सवाल तिवारींनी महिला आयोगाची बाजू घेणाऱ्या तटकरेंना केला आहे.
राज्य महिला आयोगाने क्वासी ज्युडिशियल अधिकारामध्ये नेमकं काय काम करावं हे त्या कायद्यामध्येच त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. रुपालीताई चाकणकर ह्या सुद्धा नेहमीच अशा पैच्या घटना घडल्याच्या नंतर त्याच्या संदर्भातली जी कारवाई राज्य महिला आयोगाने त्यांना कायद्याद्वारे जी काही कार्यकक्षा ठरवून दिलेली आहे त्यामध्ये त्या करण्याचा प्रयत्न नेहमीच त्या ठिकाणी करत असतात.
कोण होतास तू, काय झालास तू, हे कुणासाठी बोलावं लागतंय? राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे मोठे नेते Sunil Tatkare साहेब यांच्या बाबतीत बोलावं लागतं. रुपालीताई चाकण महिला आयोगाच्या अध्यक्ष बाईंनी निर्णय एकदम कायद्याच्या चौकटीत बसून घेतलाय. तटकरे साहेब, मला सांगा ना, कायद्याची चौकट तुमच्यासाठी काय आहे? मयुरी हगवणेला न्याय न देणं ही